Audio Jungle.
वय वर्ष अठरा ते वय वर्ष एकोणतीस देशाचे सदतीस कोटी युवक ही खरी आपली या जगातील सर्वात मोठी शक्ती आहे. सदतीस कोटी युवक एवढी युवा शक्ती या जगामध्ये कुठेच नाही. आणि म्हणून खर तर या युवा शक्तीनं आता आणि बेकारी तेवढ्या प्रमाणात बेरोजगारी वाढलेली आहे. म्हणून आपण श्रम संस्काराच्या माध्यमातून स्वतः मी श्रम करून मी माझ्या स्वतःच्या पायावर उभा राहील. म्हणून खऱ्या अर्थानं जर रोजगार जर निर्माण करायचा असेल तर आता ग्रामीण भागामध्ये कृषी हा एक अत्यंत महत्वाचा विषय आहे. या देशामध्ये जर रोजगार निर्माण करण्याच्या चाळीस टक्के नोकऱ्या या कृषी क्षेत्रातून मिळणार आहेत. म्हणून कृषी हा आपल्या या ग्रामीण भागाचा खरा पाहिला तर आत्मा आहे. म्हणून कृषी क्षेत्रात देखील आपल्याला भविष्य काळामध्ये नाविन्यपूर्ण संधी देखील उपलब्ध होणार आहे. त्याचबरोबर आपण ज्या ज्या क्षेत्रामध्ये काम करत आहात त्याच्यामध्ये नेटाने, जिद्दीने, आत्मविश्वासाने पुढे यावं. प्रबळ इच्छाशक्ती, आत्मविश्वास, जिद्दीच्या जोरावरती आपण जे ठरवाल ते उद्दिष्ट पूर्ण करू शकता, मला याची पूर्ण खात्री आहे. आज आपण जी थीम आपल्या एन एस एस कॅम्पच्या माध्यमातून जी घेतलेली आहे ती आहे जल व्यवस्थापन आणि पडीक जमिनीचं व्यवस्थापन कसं करावं. अत्यंत ज्याला आपण म्हणतो विचार, पडीक जमीन आणि जल व्यवस्थापन. आता मी सांगितलं का परिस्थिती अत्यंत नाजूक आहे. म्हणून ज्या ठिकाणी जी जमीन पडीक आहे ती बागायती कशी होईल, पाण्यातली जी काही नासाडी होते आहे ते पाणी कशा पद्धतीने आपल्याला बचत करता येईल या दृष्टिकोनातून आपण जर विचार जर केला, त्याचा सर्वे जर केला, या राजुरीमध्ये असणारे जे काही दोन महत्वाचे मुख्य प्रवाह आहेत पाण्याचे, दोन ओढे आहेत आपण त्याला म्हणतो, त्याच्यावरती स्नेहलताईंच्या काळामध्ये अनेक बंधाऱ्यांची कामं झाली. त्यामुळे या राजुरी गावामध्ये ज्याला म्हणतो ना माझा ते पायथा आला आणि पायथ्या पायथ्यापासून प्रत्येक ठिकाणी सर्वसामान्य हा भाग राजुरी गाव आवश्यक ग्राउंड क्षेत्र म्हणून एकोणीसशे पासष्ट पासष्ट बहात्तरच्या दशकामध्ये गणलं जात होतं, परंतु आता बागायचं क्षेत्र म्हणून या राजुरी गावचा उल्लेख होतो आहे. म्हणून ज्या ठिकाणी पाणी मिळत नाही त्या ठिकाणी पाणी कशा पद्धतीने पोहोचवता येईल, म्हणजे पडीक जमिनीला पाणी कसं मिळेल या दृष्टिकोनातून जे जे जलव्यवस्थापन आहे आगामी काळामध्ये येणाऱ्या सात दिवसामध्ये असणाऱ्या प्रत्येक या ठिकाणी त्या ह्या एन एस एस कॅम्पमध्ये भाग घेतलेल्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी ते काम अत्यंत सचोटीनं प्रामाणिकपणे जर केलं तर भविष्य काळामध्ये आपल्याला या निमित्ताने स्वच्छता, व्यसनमुक्ती आणि पर्यावरणाचा संदेश देखील आपल्याला या गावामध्ये गावातल्या वस्त्या वस्त्यापर्यंत पोहोचवावा असे या निमित्ताने आपण सर्व यामध्ये भाग घेतलेल्या कॅम्पमधल्या सर्व युवा शक्तीला या निमित्ताने आवाहन करतो आणि थांबतो. जय जय माणसं.
Audio Jungle.